आज पुन्हा एकदा कौठळ येथील त्या महिलेने उपोषणाचा इशारा पंचायत समिती अधिकाऱ्यांना दिलेला आहे. मागील पंधरा दिवसापूर्वी याच मागणीसाठी म्हणजे मदतनीसाच्या मागणीसाठी पंचायत समितीसमोर उपोषण झालं होतं. त्यावेळी संवर्ग अधिकारी पायगन यांनी संबंधितांना लेखी आश्वासन देऊन उपोषण त्यांचं मागं घेतलं होतं. परंतु पंधरा दिवसाचा कालावधी झाल्यानंतरही ते उपोषण सुटलं नसल्यामुळे आज पुन्हा अरुणा कलमकार यांनी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आता तुला काय सांगता येईल?
माझं नाव अरुणा सुरेश कळमकार. आज पंधरा दिवस झाले मी आज उपोषणाला इथं बसलेली होती.
हम्म.
व्हिडिओ साहेबांना लेखी लेखी सुद्धा दिली होती, पण तेव्हापासून आज पंधरा दिवस झाले त्याच्यावर सचिव सरपंच आणि यांनी काहीही चौकशी केली नाही, काही त्याच्यावर कारवाई झाली, त्याच्यावर कारवाई सुद्धा झालेली नाहीये.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे मला आज पाच ऑगस्ट पाच सॉरी पाच ऑगस्ट पासून मी आणखी उपोषणा माझे आणखी मी माझ्या गावातील महिला घेऊन मी आणखी उपोषणाला बसण्यास तयार आहे.
हम्म.
तसेच
निश्चितच यावेळेस दुसऱ्यांदा सुद्धा या महिलेचं उपोषण पंचायत समितीसमोर बसणार आहे. एका महिलेला तीन वेळा उपोषणाला बस एका ठिकाणी बसावं लागल्याची एक हा इतिहास या पंचायत समितीवर घडत असताना पंचायत समितीचे ग्रामपंचायतीचे अधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी काय करतात हा प्रश्नचिन्ह पडलेला आहे. कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, Sangrampur. विस्तार अधिकारी नवले हे यांची प्रतिक्रिया देत आहेत.
तर कौठळ येथील एक महिला आशा सेविकेच्या निवडीसाठी उपोषणास बसली होती.
हं.
त्या संदर्भाने पंचायत समिती प्रशासनाने ती प्रक्रिया रद्द करून नव्याने प्रक्रिया राबवण्याबाबत ग्रामपंचायतीला सूचित केलेले आहे.
बरं.
त्यानुसार ग्रामसभा घेऊन निवड प्रक्रिया पुन्हा राबवण्यात यावी असे निर्देश ग्रामपंचायतीला देण्यात आलेले आहेत.
पंधरा दिवसाचा कालावधी दिला होता, पंधरा दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे, यावर काय सांगता येईल?
त्या कालावधीमध्ये सदर ग्रामपंचायतीचे सचिव हे ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र बुलढाणा येथे प्रशिक्षणाला असल्यामुळे याला विलंब झाला.
हं.